श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या गुरु प्रतिपदा आहे. त्यामुळे उद्या जमेल जेवढी शक्य होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. कारण की जेव्हा केव्हा आपण शुभ दिवशी सेवा करतो ना, त्याचं फळ खरंच खूप छान मिळतं, खूप छान त्याचे अनुभव देखील येतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला गुरु प्रतिपदा साजरी केली जाते, कारण की याच दिवशी श्री नरसिंह सरस्वती महाराज शैल्य गमनात गेले होते. त्यामुळेच तो दिवस गुरुप्रतिपदा असं साजरा केला जातो. श्री नरसिंह सरस्वती महाराज हे दत्त महाराजांचे दुसरे अवतार आहेत आणि त्यांचा जन्म महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील लाडकरंजे या गावात झाला होता. आणि जेव्हा ते जन्मले होते ना, तेव्हा त्यांचं नाम शाळग्राम असं ठेवलं होतं. पण जेव्हा ते बोलायला लागले, नॉर्मली मुलं 4, 5, 6 महिन्यानंतर जेव्हा एखादा शब्द काढतात तेव्हा ते दादा, पप्पा, मामा <coughs> सॉरी असा शब्द काढतात. त्यावेळेस त्यांनी शब्द काय उच्चारला होता तर तो होता ओम. आणि वयाच्या 7व्या वर्षापर्यंत ते फक्त ओम बोलत होते. ओम व्यतिरिक्त इतर ते काहीच बोलत नव्हते किंवा नॉर्मल मुलांसारखे ते खेळत नव्हते, बाहेर जास्त मुलांमध्ये राहत नव्हते. आणि हे सगळं पाहून लोकांना समजलं होतं की हे साधारण व्यक्ती नाही आहे, हे कोणतरी महापुरुष आहेत आणि त्यांचा हा जन्म आहे. आणि त्यांचं लोकांचं खरंच होतं, कारण की हे दत्त महाराजांचे दुसरे अवतार होते. त्यांनी खूप लोकांचं जीवन मार्गी लावलं होतं, योग्य मार्ग दाखवत होते, लोकांना अडचणीतून बाहेर काढत होते. ज्यांनी काय कोणी श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केले असेल त्यांना ही सर्व माहिती आहे. आणि त्याचबरोबर त्यांना गाणगापूरमध्येच गुप्त व्हायचं होतं, पण लोकांच्या प्रेमापोटी लोकांपुढे त्यांना गुप्त होता येत नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं की ते कर्दळी वनात गुप्त होतील आणि त्यांनी आपल्या निर्गुण पादुका या गाणगापूरमध्ये स्थापन केल्या व त्यानंतर ते कर्दळी वनात गुप्त झाले होते. आणि गुप्त होण्याचा दिवस तो होता गुरुप्रतिपदेचा. म्हणूनच उद्याच गुरुप्रतिपदा आहे आणि आपल्याला उद्याच सेवा करायची आहे. त्यासोबत हा मंत्र जरी तुमच्याकडून कोणती सेवा करणं शक्य होत नसेल ना, तर किमान हा मंत्र तुम्ही उद्या नक्की बोला. खूप असा महत्त्वाचा, पॉवरफुल असा शक्तिशाली मंत्र आहे जो तुम्हाला संकटातून बाहेर काढेल. त्यामुळे उद्या हा मंत्र तुम्हाला म्हणायचाच आहे. त्यासोबतच तुम्हाला गुरुचरित्रातील 51वा व 52वा अध्याय वाचायचा आहे. अध्याय वाचताना लक्षात ठेवा की सगळ्यांना ऐकायला येईल, घरातील प्रत्येक व्यक्तीला ऐकायला येईल या पद्धतीने तुम्ही वाचायचं आहे. त्यासोबतच नैवेद्य म्हणून घेवड्याची भाजी करायची आहे. या घेवड्याची शेंग माहिती आहे ना, त्याची भाजी तुम्हाला करायची आहे. आणि त्यासोबतच तिन्हीपैकी एक आरती, सकाळी 8ची असू द्या, 10:30ची असू द्या किंवा 6ची, एक आरती तरी तुम्हाला उद्या करायचीच आहे. आणि त्यासोबत हा मंत्र तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. मंत्र असू द्या किंवा तुम्ही जर गुरुचरित्रातील अध्याय जरी वाचणार असाल ना तरी 4च्या अगोदर, संध्याकाळच्या 4च्या अगोदर तुम्हाला वाचायचे आहेत. हा मंत्र देखील 4च्या अगोदरच बोलायचा आहे आणि 12 ते 12:30 या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची नसते. तर आता मंत्र कोणता आहे? ओम दत्त श्रीपाद नरसिंह स्वामी समर्थाय नमः. ओम दत्त श्रीपाद नरसिंह स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र तुम्हाला एक माळ उद्या जपायचीच आहे. 11 माळ बोलला तर अतिउत्तम, पण वेळ नसेल, तुमच्याकडे कमी वेळ असेल ना, तर हा मंत्र तुम्ही एक माळ बोलायचा आहे. एक माळ बोला किंवा 11 माळ बोला. विश्वास, निष्ठा असणं खूप महत्त्वाचं आहे. विश्वासाशिवाय आणि श्रद्धेशिवाय कोणत्याच सेवेचं तुम्हाला फळ मिळणार नाही. त्यामुळे उद्या हा मंत्र तुम्ही नक्की बोला, जमेल तेवढ्या सेवा करा, नैवेद्य दाखवा, आरती करा, नक्की तुम्हाला महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.